काकांना दवाखान्यात आणलं होतं. तुमचे वडील आहेत का?
हो वडील आहे.
अं, काय त्रास होता?
त्यांना पाय सुजत होते.
हा.
झालं कमरेच्या खालून म्हणजे असं पाय धरत नव्हते.
बर.
त्यांना धरून आणावं लागत होतं.
हा.
धरून आणावं लागत होतं. मग इथं डॉक्टर साहेबांना दाखवलं.
अच्छा.
नांदेडहून येत होते डॉक्टर साहेब, दर रविवारी येतात नांदेडहून.
हा.
त्यांना दाखवलं, त्यांच्यापाशी ट्रीटमेंट घेतल्यापासून
ही कितवी विजिट आहे त्यांच्याकडे यायची?
ही सहावी आहे.
सहावी विजिट आहे. या सहा विजिट मध्ये बाबाच्या पायावरती सूज आता एकदम नील झालेली कमी आहे. आणि येताना तुम्हाला धरून आणावं लागत होतं का?
हा बाबाला धरून आणावं.
आतमध्ये
म्हणजे आधार त्यांना दिल्याशिवाय चालता येत नव्हतं.
नाही.
आणि आता काय पोझिशन आहे एक सहा विजिट नंतर?
आता ते स्वतः चालतात.
स्वतः म्हणजे आधार द्यायची गरज नाही.
गरज नाही
आता जवळपास काकाचं वय किती असेल?
अं, नव्वद ब्याण्णव वर्ष आहे.
नव्वद ब्याण्णव वर्षामध्ये सहा विजिटमध्ये हा फरक झालेला आहे बरोबर आहे. आणि डॉक्टर आहेत तुमच्या जवळ डॉक्टर पण काही गोष्टी विचारतील तुम्हाला. डॉक्टर विचारा.
अं, बाबा कसं वाटत होतं आधी आपल्याकडे येण्याच्या अगोदर चालता यायचं का?
ये- करा येत नव्हतं काही.
चालता येत नव्हतं. आणि पायावर सूज कशी होती?
बकळ येत होते आता.
बर आणि आता आपल्याकडे जवळपास पाच सहा वेळेस ट्रीटमेंट झाली, आता तुम्हाला कसं वाटायलंय?
काही आता नाही, पाय उतरले.
पाय उतरले.
कवा तर जसं सुचतात अजून.
बर, पण आता चालायला फिरायला काही त्रास नाही.
जरा जरा नाही
लघवीचा त्रास?
लघवीचा त्रास कसा आहे?
लगेचा त्रास नाही गरी गरमी गरम लगवी ते आहे.
हा.
जातो माझे बाथरूमला.
आपलं आपलं जाता यायला चालता यायला आता?
हा. चालतो यायला.
बरं, चालून दाखवता येईल मला दोन पाऊल?
हा तर
चालून दाखव. बेस्ट. यावं. काठीचा सहारा नाही माणसाचा सहारा नाही आपलं आपलं चालता यायला लागलं.
हो चालतो घरी चालतो तो.
बरं.
काका समाधानी आहेत का तुम्ही पूर्ण ओके धन्यवाद.
हो हो.